श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा. आजचा दिवस आपल्या सगळ्यांना खूप छान जावो, चांगला जावो, स्वामींच्या कृपेने आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर 10 मे रोजी शुक्रवार आहे आणि या दिवशी अक्षयतृतीया आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण काय काय खरेदी करू शकता याविषयीचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. तसेच अक्षयतृतीया हा दिवस आपल्या पूर्वजांची आठवण काढण्याचा दिवस किंवा त्यांना नैवेद्य पाणी देण्याचा दिवस आहे. त्यांची आठवण काढून त्यांच्या नावाने आपण नैवेद्य ठेवतो, कोणी कोणाला जेवू घालतो. तर या दिवशी आपल्याला अजून एक सगळ्यात महत्त्वाचं कार्य करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला या दिवशी कावळ्याला देखील नैवेद्य द्यायचा असतो. भरपूर ठिकाणी दिलाही जातो, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगणार आहे तशा प्रकारचा जर तुम्ही नैवेद्य दिला तर अतिशय उत्तम. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरोघरी पुरणपोळीचा स्वयंपाक, आंब्याचा रस केला जातो. आपल्या मराठी किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये तर अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांना आंब्याचा नैवेद्य दाखवल्यानंतरच आपल्या घरामध्ये आंबे खाल्ले जातात, असं पूर्वापार चालत आलेलं आहे. परंतु आता इतकं कोणी पाळत नाही, लवकरच आंबे येतात घरामध्ये. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याचा नैवेद्य पूर्वजांना दाखवल्यानंतर, पितरांना दाखवल्यानंतरच आंबे खाल्ले जातात. तर या दिवशी घरोघरी पुरणपोळी, आंब्याचा रस या प्रकारचा नैवेद्य केला जातो. तर आपण जो काही नैवेद्य करू तो या दिवशी पितरांना दाखवला जातो. तर आपल्याला काय करायचं, आपण जो घरामध्ये स्वयंपाक करतो, ज्यांना पुरणपोळी करणं शक्य आहे त्यांनी पुरणपोळीचा नैवेद्य सगळं जे आहे जेवण ते आपण एकजण जेवायला तर घालतोच, तर जेवायला जरी घातलं तरी पण अजून एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या घराच्या छतावर जाऊन आपल्याला आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे, पुरणपोळी असेल, आंब्याचा रस, अजून इतर काही भाजी, आमटी, गुळवणी, त्यासोबत जे काही केलेलं आहे ते सगळं एकत्र करायचं आहे, त्याचा काला करायचा आहे आणि आपल्या छतावर नेऊन ठेवायचं आहे. आपल्या पितरांना नैवेद्य म्हणूनच तो नैवेद्य कावळ्याच्या स्वरूपात येऊन पितर खाऊन जातात. आपल्याला माहिती आहे पितरांसाठी कावळा हा महत्त्वाचा आहे. आपण ज्यावेळेस पितरांचे काही विधी करतो किंवा मेलेल्या माणसाचे काही विधी करतो, दहावा वगैरे करतात, त्या दिवशी पण ज्यावेळेस कावळा त्या नैवेद्याला तोंड लावतो किंवा कावळा त्या दिवशी जो नैवेद्य खातो तर पितर तृप्त झाले म्हणून समजलं जातं किंवा तो जो गेलेला व्यक्ती आहे तो शांत मनाने किंवा शांत गेलेले आहे, त्यांची कुठलीही इच्छा अपुरी राहिलेली नाही असं म्हटलं जातं. परंतु भरपूर ठिकाणी असं देखील पाहिलं गेलेलं आहे की कावळे जवळपास असतात, परंतु ते नैवेद्याला तोंड देखील लावत नाहीत. तर अशा वेळेस त्या व्यक्तीची कुठली तरी इच्छा पूर्ण राहिलेली आहे असं म्हटलं जातं. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण जो काही घरामध्ये स्वयंपाक करू तो सगळं एकत्र करून आपल्या छतावर नेऊन ठेवायचा आहे, कावळ्याला नैवेद्य द्यायचा आहे. कावळ्याने जर जेव्हा तो नैवेद्य खाईल त्यावेळेस आपले पितर तृप्त झाले म्हणून समजा, आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद भेटेल. आपले पितर जर सुखी समाधानी असतील किंवा ते जर चांगल्या मनाने गेलेले असतील किंवा असं कधी कधी होतं कुणी ॲक्सिडेंटमध्ये गेलं किंवा कुणी अवचित गेलं, काहीही का म्हणजे ध्यानीमनी नसताना कुणी अचानक जातं, तर अशासाठी हे उपाय केले जातात. जे आपलं आयुष्य जगून पूर्णपणे गेलेले आहेत त्यांचा आपल्याला कोणताही त्रास होत नाही. तसे आपले पितर आपल्याला त्रास देतच नाही, परंतु आपले ते पितर असतात, आपले जे पूर्वज असतात त्यांना आपल्याला आठवणीत नेहमीच ठेवायचं असतं, म्हणून या सगळे विधी केले जातात. तर अशा प्रकारे तुम्ही कावळ्याला आपल्या छतावर नेऊन हा नैवेद्य ठेवू शकता. जर तुम्ही कोणताही स्वयंपाक केलेला नसेल, गोडधोड केलेलं नसेल, तर तुम्ही साधा दही भाताचा नैवेद्य देखील कावळ्याला तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. या दही भातामध्ये आपल्याला फक्त अळणी भात करायचा असतो, एवढं लक्षात राहू द्या. अळणी भात आणि दही हा नैवेद्य देखील तुम्ही आपल्या घराच्या छतावर नेऊन ठेवून कावळ्याला नैवेद्य स्वरूपात देऊ शकता. तर अशा प्रकारे आपण कावळ्याला आपल्या नैवेद्य द्यायचा आहे आणि आपल्या पितरांना एक प्रकारे नैवेद्य लावायचा आहे. त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपल्या घरात कोणतीही अडचण राहत नाही, कुठल्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत, आपले जे आयुष्य आहे ते सुखमय होते. आपण जसे सुखी आयुष्य जगतो तसेच आपल्याला आपल्या पितरांची देखील आठवण काढणं तितकंच गरजेचं असतं, म्हणून हे सगळे उपाय केले जातात. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कावळ्यांना असा नैवेद्य नक्की द्या. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसहित आणि माहितीसहित. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.